राजू हा एक साधा पण मेहनती तरुण. त्याला लहानपणापासून मोठं काहीतरी करायचं होतं, पण जीवनात अनेक अडथळे होते. एक दिवस त्याच्या आयुष्यात एक वळण आलं, जे त्याला यशाच्या दिशेनं घेऊन गेलं. एका थंड हिवाळ्याच्या सकाळी राजू एका चहाच्या टपरीवर बसला होता. तो खूप विचार करत होता, मी कितीही मेहनत करतो तरी यश का मिळत नाही? तेवढ्यात बाजूला बसलेले एक वयोवृद्ध गृहस्थ त्याला म्हणाले, यशस्वी होण्यासाठी फक्त मेहनत नाही, तर योग्य सवयी लागतात. राजूने त्यांच्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकल्या आणि त्यांनी सांगितलेल्या दहा सवयी आपल्या जीवनात आणायचं ठरवलं. सवय पहिली, लवकर उठणे. वयोवृद्ध गृहस्थ म्हणाले, सकाळी लवकर उठणारे लोक आपली उत्पादकता म्हणजेच productivity वाढवतात. राजूने पहाटे उठण्यास सुरुवात केली आणि दिवसाची सुरुवात योग आणि मेडिटेशनने करू लागला. यामुळे त्याच्या विचारशक्तीत मोठा बदल झाला. सवय दुसरी, ध्येय निश्चित करणे. त्याने ठरवलं की रोज झोपण्याआधी आणि सकाळी उठल्यानंतर आपले ध्येय आठवायचे. त्याने मोठ्या ध्येयांचे छोटे छोटे टप्पे ठरवले आणि त्यावर लक्ष केंद्रित केले. सवय तिसरी, सातत्य ठेवणे. त्या गृहस्थांनी सांगितलं, यश एका रात्रीत मिळत नाही. सातत्याने प्रयत्न करणारेच मोठं काहीतरी करू शकतात. राजूने रोज काम करण्याची सवय लावली. जरी तो कंटाळला तरीही तो थांबत नव्हता. सवय चौथी, वेळेचे व्यवस्थापन. राजूला वेळेचं वेळेचा अपव्यय होत असल्याचे लक्षात आले. त्यामुळे त्याने टू do list तयार करायला सुरुवात केली आणि महत्त्वाच्या कामांना प्राधान्य दिलं. सवय पाचवी, सकारात्मक विचारसरणी. अडथळे आले की तो पूर्वी निराश व्हायचा, पण आता तो म्हणायचा, ही एक संधी आहे काहीतरी नवीन शिकण्याची. त्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल होऊ लागले. सवय सहावी, सतत शिकत राहणे. गृहस्थ म्हणाले, शिक्षण कधीही संपत नाही. राजूने रोज तीस मिनिटे मिनिटे प्रेरणादायी पुस्तकं वाचण्याची सवय लावली. यामुळे त्याच्या विचारसरणीत मोठा बदल झाला. सवय सातवी, शरीराची काळजी घेणे. पूर्वी राजू आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करायचा, पण आता तो नियमित व्यायाम करू लागला. निरोगी शरीरामुळे त्याची कार्यक्षमता वाढली. सवय आठवी, योग्य लोकांशी मैत्री. गृहस्थांनी सांगितलं, तुम्ही ज्या लोकांसोबत वेळ घालवता तसेच तुम्ही बनता. त्यामुळे राजूने नकारात्मक लोकांपासून लांब राहायला सुरुवात केली.
आणि प्रेरणादायी लोकांचा सहवास धरला. सवय नववी, कृतीवर भर देणे. यश मिळवायचं असेल तर फक्त योजना आखून उपयोग नाही, तर कृती करावी लागते. राजूने बोलण्यापेक्षा करण्यावर भर दिला आणि तो रोज थोडे थोडे पुढे जाऊ लागला. सवय दहावी, हार न मानणे. कधी कधी अपयश येतो, पण राजूने हार मानली नाही. त्याने समजून घेतले की यश मिळवण्यासाठी अपयश सोबतच असते. ह्या दहा सवयींनी राजूच्या आयुष्यात जादू केली. काही वर्षात त्याने मोठा व्यवसाय उभा केला आणि यशस्वी उद्योजक बनला. एका मोठ्या स्टेजवर उभा राहून तो म्हणाला, माझ्या यशाचं गमक फक्त मेहनत नाही, तर या दहा सवयी आहेत.